नमस्कार मित्रांनो, मी विनायक कराळे आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता हा वानेरी बैलजोड आहे देवणीमधला विक्रीसाठी. आणि त्यानंतर याच्यासोबतीला पुढे व्हिडिओमध्ये आपण एक छोटा आदत गोरासुद्धा आहे आणि त्याचबरोबर एक बैलसुद्धा या ठिकाणी विक्री आहे. हे दोन दोन दात गोरे आहेत बघा, आज सर्व कामाला या ठिकाणी चालू आहेत. अतिशय तयारीसुद्धा भरपूर आहे बैल गोऱ्यावरती. आणि हे बघू शकता तुम्ही, हा एक जोड आहे आणि त्याच्या बाजूला एक गोरं जे आहे काळं बांड ते सुद्धा विक्रीसाठी आहे. आणि दुसऱ्या बाजूला जो बैल बांधलेला आहे तो सुद्धा या ठिकाणी विक्रीसाठी आहे. तर ज्या शेतकरी बंधूंना घ्यायचं असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण सर्व डिटेल दिलेली आहे, तिच्यावर तुम्ही संपर्क साधून आणखीन चौकशी करू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण बैलजोड दाखवण्याचा प्रयत्न हा आपला व्हिडिओच्या माध्यमातून असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला बैलजोड कसा आहे लक्षात येईल. कामाला अवताला लावून आपण या ठिकाणी दाखवत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि बैलजोड जो आहे तो एक आहे आणि त्यानंतर एक एकलगा आहे आणि जे एक अवदात वासरू आहे या ठिकाणी. अशा प्रकारे संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला जे बैल आहेत ते संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न आपला असतो. तर मित्रांनो, Deoni आहेत चारी पण, अतिशय तयारीसुद्धा आहे गोऱ्यावरती. एक एक बैल आपण या ठिकाणी दाखवत आहोत. तर मित्रांनो, आपल्याजवळील जर बैलजोड विक्री करायचं असेल तरी तुम्ही चॅनलशी संपर्क साधू शकता. चॅनलचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, बैलजोड कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता या ठिकाणी ऊसात आऊत धरलेला आहे, तर कशा प्रकारे हे गोरे चलत आहेत. व्हिडिओ.